Hi friends, welcome back to my YouTube channel. तर आता लवकरच रक्षाबंधन येतंय, तर त्यासाठी आपण एक स्वीट डिश बघणार आहोत. तर आज आपण नारळाची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी एक वाटी ओलं नारळ किसून घेतलेला आहे. एक वाटी किसलेल्या नारळासाठी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याचप्रकारे थोडंसं साजूक तूप, काजूचे काप, थोडीशी वेलची पूड, थोडेसे बदामाचे काप आणि स्वीट डिश आहे त्यामुळे थोडंसं मीठ आणि एक कप इथे दूध घेतलेलं आहे. तर एवढ्या साहित्यापासून आज आपण नारळाची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूयात. आता आपण इथे गॅस ऑन करून त्यावर एक कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तूप घालूयात. आता इथे कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण घालू साजूक तूप. तूप चांगले गरम झाल्यानंतर आपण इथे हे किसलेलं ओलं खोबरं त्यामध्ये घालून त्याला चांगलं भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तूप गरम झालेलं आहे, त्या-, त्यामध्ये आपण हा नारळाचा किस घालून घेऊ. त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. आपल्याला हे व्यवस्थित एकसारखे हलवून घ्यायचे आहे. चांगले भा इथे खोबरे चांगले भाजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे साखर व याला सुद्धा व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. हे करताना आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे, म्हणजे ते जे खाली लागणार नाहीत व गॅसची फ्लेम आपल्याला अतिशय लो ठेवायची आहे. साखर मेल्ट झाली की याला पाणी सुटते. आता यावेळी आपण यात घालणार आहोत वेलची पूड व ते देखील चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या प्रोसेसला दहा ते बारा मिनिट लागतात. तोपर्यंत तुम्हाला याला एकसारखे हलवायचे आहे. ते अजिबात सुद्धा खाली लागले नाही पाहिजे, नाहीतर बर्फी चांगली नाही होणार.
तुम्ही इथे बघू शकता, एकसारखं हलवल्यानंतर हे मिश्रण थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे. अजून दोन ते तीन मिनिट आपण याला परतवल्यानंतर आपण यामध्ये दूध घालून घेऊ. आता आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचे आहे. यामध्ये मी थोडीशी सायसुद्धा टाकलेली आहे. आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला आपल्याला एकसारखे हलवून थोड्या वेळ शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, हे मिश्रण आता आपलं अगदी खिरीसारखं दिसतंय. तर आता आपल्याला यातील दूध आटवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला एकसारखे याला हलवून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे. कोणतीही स्वीट डिश जर तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये थोडेसे मीठ नक्की घाला, त्याच्याने खूप छान चव येते. आता हे बघू शकता तुम्ही, हे मिश्रण थोडे थोडे घट्ट व्हायला लागले आहे. तर आपल्याला हे मिश्रण अतिशय घट्ट नाही करायचे, नाहीतर नंतर ते थंड झाल्यानंतर घट्ट होते, त्याच्या वड्या नाही पडणार. तर असंच टेक्स्चर असताना आपण ते सेट करणार आहोत. बघू शकता, इथे मी एका प्लेटला तूप ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये बटर पेपरसुद्धा घालू शकता किंवा जो केकचा टीन असतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही या वड्या पाडू शकता. चला तर आता आपण हे सेट करायला टाकूयात. हे बघा, आपल्याला याची अशी कन्सिस्टन्सी हवी. पद्धतीने आपण सर्व मिश्रण यात घालून घेतलेलं आहे. आता आपण ते सेट करून घेऊ. यावर प्रेस करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित प्रकारे सेट करून झालेलं आहे. आपण त्यावर गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. तुम्ही तुम्हाला जे आवडत असतील ते सुद्धा टाकू शकता.
अशा पद्धतीने ही बर्फी बनवल्यास अतिशय परफेक्ट होते व खायलाही अतिशय सुंदर लागते. तर आता आपण यावर हे टाकून झालेलं आहे. आता आपण हे दहा मिनिटासाठी थंड होऊन देऊ, मग त्याच्यानंतर त्याच्या वड्या कट करू. इथे बघू शकता दहा मिनिट झालेले आहे व आता आपली बर्फीसुद्धा व्यवस्थित सेट झालेली आहे. तर आता आपण याच्या कडा मोकळ्या करून याच्या वड्या पाडून घेऊयात. सुरीच्या साहाय्याने असं आता आपण याला कट करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या सर्व वड्या बनवून तयार आहे. तर ह्या वड्या अगदी खुसखुशीत व दिसायला अतिशय सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता. तर या रक्षाबंधनला तुम्ही ही स्वीट डिश नक्की ट्राय करू शकता व तुमच्या फॅमिलीला खाऊ घालू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. तसेच तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे भेटूया अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.